ज्ञानेश्वरांच्या बँक अकाउंट नव्हता, तुकारामाची परिस्थिती बेताची होती. व्यास आणि वाल्मिकी यांचे फ्लॅट्स नव्हते आणि श्रीकृष्ण कुठं राहत होता हे कोणालाच माहीत नाही. म्हणजे ज्यांनी संस्कृती दिली, ज्यांनी इतिहास घडवला, जे अजूनही मागे उरले, त्यांच्या जीवनाचं सत्व आपण अनुभवाच्या अवस्थेत राहिलो नाही. ही सर्वात मोठी सार्वजनिक चिंता आहे असं मला वाटतं. अभिनेते वगैरे हे पडद्यावर येतात, बरेही दिसतात आणि बरेही असतात, पण अनुकरण करून त्यांच्याकडून काय घ्यावं असं त्यांच्याकडे काही नसतंच मुळात. कारण त्यांचे स्वतःचं काही नसतंच मुळात, दुसऱ्याचंच काहीतरी ते भासवण्याचा प्रयत्न करतात. कुरुक्षेत्रात श्रीकृष्णाने नाट्य केले नाही किंवा गीता सांगण्याचा अभिनय केला नाही, तर गीतेसह तो प्रकट झाला. म्हणून नाट्य प्रकटीकरण संपणं आणि बाह्य कशाच्या तरी प्रकटीकरणाच्या माध्यम म्हणून या माणसाचा वापर करणं, या माणसाला लागलेल्या सवयी सुटल्या पाहिजेत असं मला वाटतं.